नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकतीस मे दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सायंकाळचे वाजले जवळपास पाच पाच वाजले. टोमॅटोची परिस्थिती बघू शकता मित्रांनो, आवक बऱ्यापैकी तीन ते चारच लाईन आहे, बाकी मार्केट सगळं रिकाम आहे. तरी बाजारभाव डाऊनच आहे गेल्या आठवड्यापेक्षा. या बाजार या आठवड्यात बाजारभाव अजून डाऊन झाले. बघू शेतकऱ्यांना विचारून, व्यापाऱ्यांना विचारून सरासरी बाजारभावाचे काय अपडेट आहे जाणून घेऊ पुढील तीन चार मिनिटांमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनल कनेक्ट राहा. धन्यवाद. मित्रांनो, सध्या वाजले पावणे पाच आणि मार्केटमध्ये दोन गाड्या आहे फक्त, एक ट्रॅक्टर आणि एक गाडी. बघू काय भाव मागितलं. काका, काय भाव मागितलं आज टमाटे? दोनशे रुपये. कुठला आहे आपला कांदा? ए टमाटर मात्रेवाडीचे काय टमाटे आहे, दोनशे रुपयेपर्यंत मागितले. बघू अजून विचारून सरासरी काय बाजारभाव चालू आहे. काय भाव मागितले आज?
अरे, परिस्थिती लय जाम झाली.
जाम बे कसं काय जाम झाली परत?
मग पुढे मालिक आणि काय
ठीक आहे, आपलं काय भाव मागितलं आज?
मग आता दीडशे एकशे सत्तर.
दीडशेपर्यंत. व्हरायटी कोणती आहे आपली? अथर्व आहे. ठीक आहे, अथर्व व्हरायटी. गाव कोणतं आपलं?
पिंपळ हे शेतकरी.
पिंपळगावचे. ठीक आहे, तुम्ही शेतकरी?
हं.
हो. तर मलाच विकले तरच खाली करायला भेटेल ना तुमचे.
हा, चारशे
फक्त खाली करायचा भाव तीनशे रुपयाला.
खाली. तीनशेचा काय आता तिसराच कुडा आहे.
मग काय सहाशे लावून दे.
माल पाहा ना तुम्ही, पाहा ना अजून.
काढ रे एक गाडी आता.
उडेल बल्ब.
कोण कोण उडेल बल्ब इथं?
काय रे, दोन वक्कल आहे का?
नाही नाही, उडेल बल्ब कोण कोण इथं?
ए, काय रे,
हा, जो बोल रहा.
गाव कोणतं दादा?
काय रे, ते बदल्याचं काय करायचं?
आहे किती काढेल?
गाव कोणतं आपलं?
करत
तेरा चौदा.
करंजवनचं आहे.
पण पक्का आहे का?
व्हरायटी कोणती?
राहू दे, आलो मी.
अथर्व व्हरायटी.
फक्त काळे डाग आहे.
काय टाकायचं काय होईल?
म्हणजे
सांगितलं ना तुम्ही योग्य योग्य.
किती किती सांगितले?
हा
चारशे म्हणतो तू, तीनशे म्हणतो यार.
तीनशे.
तू लावले तीनशे. बर, दे भाऊला, भाऊला दे, जाऊ दे.
हॅलो.
गाडी घ्या राजू.
हा रोशन दादा, हा झाले झाले.
गिरे अजून.
वकलं किती तुझ्या गाडीमध्ये?
अहो, एकच वक्कल आहे.
हा गजरा, हा लाल, हा लाल असं हे बघ.
हे काय आलं, एखादा अर्धा राहणार तसं काही.
ते जाऊ दे, पण हा गजरा, हा लाल असं का बरं?
हे शेवट शेवट भरलं ना, बाकी हे काय मध्ये पाहा तुम्ही.
ठीक आहे, मजा आहे रे मग.
दोन गोल्टी.
दोनशे दोनशे.
नाही हो, दोनशे नाही काय.
टाक तोंडात टाक माझ्या. मागू नको, माझं नाव घ्या.
योग्य योग्य रेटली.
काय लिहू भाऊ बोल.
लावा ना तीनशे एक लावून.
नाही ना, तेवढी नाही.
मग मग आता कालही खाली केलीच नाही.
काल काय भाव दिले होते?
काल दोनशे सत्तर.
पुढं
नाही काय यांच्याकडे पण काल नाही का आपण खाली केली? तुमचं तुम्ही खाली करा.
दोनशे वीस रुपये.
घ्या.
एक वकला.
कितीचा आहे?
हे एकतीसच.
कालचंच मला का? कालचंच मला का?
का नाही रे?
कालचा काही घरी घेऊन जातील का?
कल नाही आला.
या एकतीस, हा चारशे, हा साडेतीनशे.
हॅलो, ते किती म्हणे?
हे एकतीस, हे साठ.
कोणते साठ?
हे साठ.
मंडी पाहून घ्या.
तर मी सांगितले, तुम्ही दिले का लगेच?
नाही, आता तुम्ही जास्त बोलले.
हा
माल कुठला आहे दादा आपला?
हा वर करा.
व्हरायटी कोणती कोणती?
ही अथर्व आहे.
आणि
ही अथर्वची दोन्ही.
अथर्वच. ठीक.
दोन्ही अथर्व.
वीस बाजार आहे, पाहून घ्या बाजार.
कोण बाजार केला?
आवाज द्या मग मला इकडे.
दोनशे तर माल आहे का तो? पहिलाच पुरा आहे त्याचा.
बाजार बोललो तुम्हाला भाऊ, मी तुमच्या माला थोडी नाव ठेवलं.
हा तर आहे तुम्ही शंभर रियाल.
प्लॉटच्या परिस्थिती कसं काय हो सध्या?
जाम द्या.
किती दिवस चालले तरी प्लॉट?
लईत लई पंधरा दिवस बस.
किती किती कुठे यायचे?
याचा दुसरा.
दुसऱ्या कुठ्यातच पंधरा दिवस चालले.
पाला पार वाजलाय पावसाने.
पावसामुळे जाम झाले मग.
जे लेटचे आहे ते
नवीन आता लागवड आहे का? ठीक.
जे लेटचे आहे ते.
तिरंगा होऊन जातो माल काय
खाली करा.
घरी घेऊन जाऊन पाहिलेलं गाडी.
काय खाली करायचं भाऊ बोल ना. ते लिवेल तुम्ही कॅरेट लिवेल तिथं.
अय शेट इकडे उभे.
कोणचे
ते काय मालक तिकडे उभे.
का हो मला काय लावायचे? तिकडे चाळीस बाकी आहे का?
कुठला आहे माल? माल कुठला आहे आपला?
तिकडे होते ना लेबर.
गौरव.
गौरण, तालुका चांदवड तालुका.
तुम्हाला काय वाटलं?
ठीक.
तुम्हाला काय वाटलं होतं?
पत्रकार आहे का तू?
नाही, व्हरायटी कोणती?
अथर्व.
अथर्व. अथर्व.
वैद्य चालू.
जा खाली करा.
दोनशे पन्नास.
याच्यावरती कोण दिलं त्याला धरा.
मी दिले दोनशे पंचावन्न मला का?
तुम्ही घ्या दादा, मंडी देते.
नाही, शेतकरी म्हणले तर
दोनशे सत्तर.
त्यांचे पाच रुपये वाढले त्यांना चांगलं.
बाजार नाही. पावणे तीनशे रुपये लावू पलटी. पावणे तीनशे रुपये. हा, मग काय होईल?
हॅलो, तीनशे घ्या.
बोला ना, फायनल काय होईल?
घेतलं का?
हा, तीनशे रुपये लावा पलटी. हॅलो.